बाप्पानंतर काही दिवसातच गौरीचे घरोघरी आगमन होते आणि गौरीला विशेष करून विविध प्रकारचे फराळ देखील केले जाते. फराळामधील आज आपण तोंडात टाकताच विरघळणारा छान मऊसूद असा पाकातील रवा लाडू करूयात. पाकातील रवा लाडू करताना पाक कसा करावा, रवा कितपत भाजावा, तुपाचे प्रमाण किती असावे असे विविध प्रश्नांची उत्तरे तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर नक्कीच मिळतील. नमस्कार, ADISHREE'S KITCHEN by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पाकातील रवा लाडू करण्यासाठी आज आपण कोणतीही मेजरिंग कप न घेता घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीनं सर्व साहित्याचं प्रमाण घेणार आहोत. पाऊण वाटी वितळलेल्या तुपामधील 4 चमचे तूप कढईमध्ये घालून काजू आणि बदाम हलकेसे ब्राऊन असे मी फ्राय करून घेतले. तुपामध्ये ड्रायफ्रूट तळून घेतल्यामुळे खूप छान टेस्ट लाडवांना येते. आता ड्रायफ्रूट्स भाजून घेतले ना, त्या उरलेल्या तुपामध्ये सुरुवातीला आपण 2.5 वाटी बारीक म्हणजे चिरोट्याचा रवा घालून घेऊयात. आता बारीक रवा नसेल ना तर जाड रवा थोडासा मिक्सरला फिरवून घेतला तरीही चालेल. वाटीमधील उरलेलं तूप लगेच न घालता 2 ते 3 मिनिटं अशा प्रकारे रवा आपण मंद ते मध्यम आचेवरती छान भाजून घेऊयात. रवा भाजताना अजिबात रव्याचा कलर बदलता कामा नये. थोड्याशा तुपामध्ये रवा हलकासा भाजून झाल्यानंतर वाटीमध्ये 1 चमचा तूप शिल्लक ठेवून उरलेले सर्व तूप रव्यामध्ये घालून घेऊयात. एकूण 15 मिनिटं मंद ते मध्यम आचेवरती आपण हा रवा भाजून घेणार आहोत. वाटीमध्ये 1 चमचा जे तूप शिल्लक ठेवलं ना ते आपण एका खास ट्रिकसाठी वापरणार आहोत. एकूण 15 मिनिटं झाल्यानंतर इथे छान रवा देखील भाजलेला आहे. अजिबात लालसर असा जास्त रवा झालेला देखील नाही. रवा कच्चा राहिला ना तर लाडू खाताना कर कर असा लागतो. आता भाजलेला रवा एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. ज्या वाटीने रवा घेतला त्या वाटीने 1.5 वाटी साखर घालून घेऊयात. आता साखरेचा पाक करताना पाणी किती घ्यावे? 1.5 वाटी साखरेसाठी 0.75 वाटी पाणी, म्हणजे 1.5 वाटीच्या निम्मे पाणी. आता पाण्याचं प्रमाण तरी कळालं, परंतु लाडूसाठी पाक कसा शिजवावा? तर सुरुवातीला आपण पाण्यामध्ये मोठ्या आचेवरती संपूर्ण साखर ह्या ठिकाणी विरघळून घेतली. साखर छान पाण्यामध्ये विरघळल्यानंतर गॅसची आच मध्यम करून आता आपण 5 ते 6 मिनिटं हा पाक अजून शिजवून घेऊयात.
पाकातील लाडू कधीकधी खूप कडक होतात, तर ते कडक होऊ नये म्हणून जेव्हा आपण पाक तयार करतो ना त्यामध्ये 1 चमचा तूप जरूर घालावे. तूप घातल्यामुळे अजिबात लाडू कडक होत नाही. आता तुम्हाला कळालंच असेल रवा भाजताना आपण तूप का शिल्लक ठेवले होते. आता पाक तयार झाला आहे का नाही कसं पाहावं? चमच्यावरती थोडासा पाक घेऊन मी व्हिडिओत दाखवले ना त्याप्रमाणे शेवटचा थेंब हा थांबत थांबत पडत असेल ना तर समजायचं पाक इथे परफेक्ट असा तयार झालेला आहे. आता पाक ओळखण्याची दुसरी ट्रिक म्हणजे थोडासा पाक हातावरती घेऊन संपूर्ण एक तार न होता तार मधूनच तुटत असेल ना तरी देखील समजायचं इथं पाकातील रवा लाडू करण्यासाठी पाक परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर या ठिकाणी पाक तयार झालेला आहे का नाही ते कसं ओळखावं ना त्याच्या मी तुम्हाला 2 ट्रिक सांगितलेल्या आहे. तुम्हाला जी सोपी ट्रिक वाटते ना त्या ट्रिकने तुम्ही पाक चेक करू शकता. आता पाक तरी तयारच झालेला आहे आणि दुसऱ्या बाजूला भाजून घेतलेला रवा देखील पूर्णपणे थंड झालेला आहे. आता त्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. रवा पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्यामध्ये पाक ओतावा, नाहीतर लाडू खूप कडक होतात. आता गरम पाकामध्ये लगेच आपण थंड झालेला रवा घालून तो व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गरम पाकामध्ये रवा घातल्यामुळे छान रवा देखील फुलला जातो. आता रवा घालून झाल्यानंतर त्यामध्ये फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स देखील घालून घेऊयात. रवा आणि ड्रायफ्रूट्स पाकामध्ये मिक्स करताना या ठिकाणी तुम्हाला मिश्रण पातळसर वाटत असेल, परंतु जसजसं थंड होतं ना तसतसं ते छान घट्टसर असं होतं, त्यामुळे अजिबात घाबरण्याची आवश्यकता नाही. दोन्ही जिन्नस पाकामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता झाकण ठेवून फक्त पाऊण तास आपण हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊयात. खूप जास्त वेळ मिश्रण थंड करायला लावले ना तरी देखील लाडू कडक होतात. सुरुवातीला खूप मिश्रण पातळसर असं वाटत होतं, परंतु पाऊण तासानंतर पहा किती घट्ट झालेलं आहे. पाकामध्ये रवा छान फुललेला तरी आहे आणि मिश्रण घट्ट झालेलं आहे, परंतु कडक अजिबात नाही. संपूर्ण मिश्रण व्यवस्थित वरखाली करून झाल्यानंतर आता हाताने सर्व आपण मिश्रण एकजीव करून घेऊयात. मिश्रण हाताने एकजीव करायचं नसेल ना तर मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल. फक्त ड्रायफ्रूट्स हे पाकामध्ये न टाकता शेवटी लाडू करताना रव्यामध्ये घालावेत.
परंतु मला मिक्सरमध्ये घालून घेण्याची अजिबात आवश्यकता वाटत नाही, म्हणून मी हातानेच व्यवस्थित ते अशा प्रकारे चोळून घेते, जेणेकरून छान लाडू त्याचे बांधता येतील. आता पाकातील रवा लाडू करताना मी सांगितलेल्या टीप आणि ट्रिक लक्षात घेऊन लाडू केले ना तर अजिबात कुठे देखील लाडू फसणार देखील नाही. फक्त पाकातील लाडू करताना घरातील कोणती एक वाटी निश्चित करून त्या वाटीने 2.5 वाटी बारीक रवा, 1.75 वाटी तूप, 1.75 वाटी पाणी आणि 1.5 वाटी साखर घ्यावी. तर एक एक करून आपण सर्व मिश्रणाचे आता लाडू बांधून घेऊयात. लाडूला छान चकाकी येण्यासाठी हातावरती असा लाडू ठेवून घेतला ना तर दिसायला देखील सुबक आणि लाडू छान चकाकीदार असा दिसतो. सुकामेवा छान तुपामध्ये परतून घेतल्यामुळे दिसायला पहा किती सुंदर असा लाडू दिसत आहे. तर अशाच प्रकारे आज आपण सर्व मिश्रणाचे लाडू करून घेऊयात. तर तुम्हाला ही माझी पाकातील रवा लाडूची रेसिपी कशी वाटली ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. थोडी तर रेसिपी आवडली असेल किंवा चॅनलवरती नवीनच असाल ना तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. तर या ठिकाणी तुम्हाला पाहूनच कळलं असेल की ते मौसूद असा लाडू आतून तयार झालेला आहे. मी तर केले, तुम्ही देखील नक्की करून पहा. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.